बिहारमधील बांगरा गावात एका घरात दररोज रात्री दार ठोठावल्याचा आवाज येत होता. हा आवाज येत असल्याच्या तक्रारी सातत्याने पोलिसांकडे येत होत्या. त्याची पडताळणी करण्यासाठी पोलीस रात्री त्या घराकडे गेले. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बिहारमधील छपरा जिल्ह्यात लोकांच्या सतर्कतेमुळे पोलिसांनी एक मोठा खुलासा केलाय. गावातून सतत पोलिसांकडे तक्रारी येत होत्या की एका घरात ठोठावण्याचा आवाज येत आहे आणि काही बेकायदेशीर काम केलं जात आहे. नेमके घरात काय चालू आहे हे स्थानिकांना कळत नव्हते. मात्र दररोज रात्री घरातून आवाज यायचा आणि याबाबत पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की बांगरा गावात एक बेकायदेशीर मिनी गन कारखाना चालवला जात आहे. त्यावर कारवाई करत ज्या घरातून रात्री आवाज यायचा त्या बांगरा गावात दिवंगत व्यवस्थापक शर्मा यांचे वडील दिनेश कुमार शर्मा यांच्या घरावर छापा टाकण्यात आला. छापा दरम्यान तिथून विदेशी बनावटीचं एक पिस्तूल, देशी बनावटीचं एक रिव्हॉल्वर, दोन अर्धतयार पिस्तूल, 4 मॅगझिन, एक जिवंत काडतूस आणि इतर साहित्य वस्तू जप्त करण्यात आले. घटनास्थळावरून व्यापारी दिनेश कुमार शर्मा याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हा क्रमांक 41/24 दाखल करण्यात आला असून कारवाई करण्यात येत आहे.